आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
जिंतूर तालुक्यातील निवळी येथील ओंकार पुरुषोत्तम राखिस्ते हा शेतकऱ्याचा मुलगा लोकसेवा आयोगामार्फत कृषी सहाय्यक म्हणून रुजू झाला. याबद्दल निवळी येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. ओंकार पुरुषोत्तम खिस्ते हा पहिलीपासून बोरी येथील ज्ञानोपासक महाविद्यालयात त्याचे 10वीपर्यंत शिक्षण झाले. नंतर परभणी येथील ज्ञानोपासक महाविद्यालयात 11वी 12वी शिक्षण पूर्ण करून BSc ॲग्रीकडे पुढील शिक्षण करून औरंगाबाद येथे खाजगी क्लासेस करून परीक्षा दिली. त्यामध्ये ते उत्तीर्ण झाले असून त्यास अमरावती येथे कृषी विभागात नोकरी मिळाली. या यशाबद्दल त्यांचा निवळी, बोरी, औरंगाबाद, परभणी येथील मित्रमंडळाच्या वतीने पुरुषोत्तमराव खिस्ते व त्यांचा मुलगा ओमकार खिस्ते या वडील व मुलाचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोपाळराव खिस्ते, गोविंदराव खिस्ते, सरपंच सुनील खिस्ते, रामेश्वर खिस्ते, विशाल खिस्ते, प्रसाद खिस्ते, विश्वनाथ खिस्ते, अनंत खिस्ते, पांडुरंग खिस्ते, अशोक खिस्ते, पंकज खिस्ते आदींची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी बोरीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.